रामकृष्णहरी, ganpati bappa morya. आज दुसरा दिवस आहे गणपतीचा, रविवारचा दिवस आहे आणि या बाप्पाची आपण महापूजा केलेली आहे दुसऱ्या दिवशीची. आणि बाप्पाचं एक सुंदर मनमोहक रूप आपण पाहतोय. फुलांची आरास केलेली आहे आणि स्वामी रूपातला बाप्पा आपल्या मूर्तीच्या शेजारी वटवृक्ष महाराजांची सुद्धा आपण त्या निमित्ताने पूजा करत असतो आणि त्यांचीच प्रतिकृती आहे ही. बाप्पाच्या पूजेत आहे ना दुर्वा अवश्य अर्पण करा. आणि दुर्वा बाप्पाला का वाहतात तर त्याची आपण छोटीशी कथा सांगतो इथं. तर अनलासूर नावाचा एक दैत्य होऊन गेला होता. तो देवता आणि ऋषींना त्रास द्यायचा. तर सगळे दैत्य ना अनलासुराला घाबरायचे आणि देवही त्याला घाबरायला लागले व सगळ्या देवांच्या विनंतीवरून त्यांनी गणेशाकडे गेले सगळे देव आणि गणेशाला विनंती केली, या अनलासुराचं काहीतरी बंदोबस्त करा. देवांची आज्ञा होती, त्यामुळे गणपती बाप्पाने अनलासुराशी युद्ध केले आणि त्याला गिळून टाकलं. अनलचा मराठी हा अर्थ असा की अग्नी, अग्नी आग. बाप्पाने अग्नीलाच गिळून टाकल्यामुळे बाप्पाच्या शरीरात पोटात दाह होऊ लागला. कितीही प्रयत्न केले तरी गणपती बाप्पाच्या पोटातील दाह कमी होतच नव्हता. तेव्हा 88 सहस्र मुनींनी 21, प्रत्येकी 21 अशा दुर्वा बाप्पाच्या डोक्यावर ठेवल्या आणि ते ठेवल्यानंतरनं गणपती बाप्पाच्या पोटातील दाह हा शांत झाला. आणि गणपती बाप्पाने प्रसन्न होऊन असं सांगितलं की जो कोणी इथून पुढे मला मनोभावे दुर्वा अर्पण करेल त्याला हजारो यज्ञ, व्रते, दान आणि तीर्थयात्रा केल्याचे पुण्य भेटेल त्या व्यक्तीला. तर ही आहे दुर्वा वाहण्यामागची गोष्ट. आणि म्हणूनच रोजच्या पूजेत गणपतीच्या दुर्वा अवश्य अर्पण करा. आणि हे दुसऱ्या दिवशीची पूजा आपली संपन्न झालेली आहे. आणि उद्या सोमवार विशेष पूजा आपल्या चॅनलवर बघता येईल, EkadashiWari YouTube चॅनलवरती. ही रविवारची महापूजा होती, उद्या सोमवारी अतिविशेष महापूजा असणार आहे. तर चॅनलवर नक्की भेट देत जावा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा. आणि जे कोणी नवीन चॅनल सबस्क्रायबर करायचं राहिलं असेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, ganpati bappa morya, Swami Samarth Maharaj की जय.